समोर बघा थोडं, समोर वरती वरती. हां, पाठीमागं सरका, सरका पाठीमागं, थोडंसं पाठीमागं सरकून बसा. वाढा थोडं थोडं, सरळ. वाढा थोडं थोडं. हळू हळू हळू, एकदम हँडल नाही फिरवायचं. सरळ सरळ सरळ. हँडल तिरपा नाही करायचं, हँडल सरळ ठेवायचं. समोर बघा, समोर, खाली नका बघू. वाढा थोडं थोडं, ब्रेक हातात ठेवा थोडासा आणि हे करा, वाढा थोडंसं एक्सलेटर आणखी वाढवा थोडंसं. तर पलटून घ्या. हळू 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 हळू, ब्रेक. तर पलटून घ्या ना, पलटून, बंदामध्येच पलटून घ्या. आपल्या जिथल्या तिथंच टर्न करायची गाडी. उजव्या साईडला हँडल फिरवायचं. हां, आणि उद्या पाठीमागं, समोर नाही घ्यायची. हँडल फिरवल्यानंतर पाठीमागं घ्यायची गाडी. फिरवा तिकडं, उजव्या हाताला हँडल फिरवा. हां, पाठीमागं घ्या, पाठीमागं येऊ द्या. ब्रेक दाबा, ब्रेक दाबा. हां, येऊ द्या पाठीमागं.
ब्रेक दाबून.
हा, आता हे होत होती ना, हलकासा ब्रेक दाबायचा आणि पाठीमागं घ्यायची. आता परत सरळ करा हँडल. हां, थोडीशी समोर पुश करा. हां, परत उजव्या हाताला फिरवा हँडल. हा, येऊ द्या पाठीमागं. हां, आता परत सरळ. हां, बरोबर उजव्या हाताला. आता परत परत थोडीशी सरळ. हां, समोर, परत उजव्या हाताला. कधी ज्याला गाडी आपल्याला पलटायची असली, ज्या साईडला पलटवायची त्याच्या अपोजिट साईडला हँडल फिरवायचं. ना आपण काय करतो, गाडी पलटवताना काय करतो माहिती आहे का, आपण समोर गाडी घेतो. समोर न घेता पाठीमागं घ्यायची, म्हणजे तिथल्या तिथंच गाडी टर्न करता येते आपल्याला. करा स्टार्ट.
समोर बघायचं, खाली नाही. तसं खाली बघितलं की मग आपलं बॅलन्स बिघडतं आणि हँडल हलतं. वरती वरती बघा, वरती सरळ स्ट्रेट समोर बघायचं, दूरची नजर ठेवायची. वाढा थोडं थोडं. हां, तसं समोर सरळ वाढवा थोडं थोडं. एक्सलेटर वाढवत चालायचं. हां, कारण की बॅलन्स येण्यासाठी आपल्याला स्पीड द्यावं लागते. स्पीड ब्रेकवरचा हात नाही काढायचा ना.
ही गाडी मात्रच येतात ते ब्रेक.
समोर सरळ, हँडल सरळ, रेस वाढवा. हां, तसंच समोर समोर वाढवत चला थोडं थोडं. ब्रेकवर हात ठेवा आणि थोडी थोडी एक्सलेटर वाढवत चला.